नमस्कार मित्रांनो, आपण बारामतीमध्ये आहोत आणि बारामतीमध्ये याच कृषी प्रदर्शनामध्ये आपण आता चाललेलो आहोत. मी Atul Gaikwad. सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, आपण आहोत आता बारामतीमध्ये शारदानगर या ठिकाणी, ज्या ठिकाणी भारतातील सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरलं जाते. बारामतीमध्ये शारदानगर या ठिकाणी, त्या ठिकाणी आपण उभा आहेत. तिकीट दर आहे 60 रुपये आणि आता आपण एक रजिस्ट्रेशन करून घेऊया. पहिल्यांदा या ठिकाणचं तुम्हाला प्रोसेस सांगतो. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केलं, त्यानंतर तिकीट काढलं, दोन तिकीट काढले, आरतीचं आणि माझं, आणि आम्ही पुढे निघालो. आरतीनं तिचं तिकीट हातामध्ये घेतलं, मी माझं तिकीट हातामध्ये घेतलं. पुढे आता रांगेमध्ये चालू. जे हे मेन गेट दिसते तुम्हाला, ह्याच गेटमधून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती या मेन गेटमधून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. आणि जेव्हा मित्रांनो आपण आतमध्ये प्रवेश करू तेव्हा टोटली मी तुम्हाला सगळं या बारामती कृषी प्रदर्शनामधील सगळं दाखवणार आहेत. जर आपण नवीन असेल तर या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनची घंटी दाबायची आणि लाईक करायला विसरायचं नाही. आपण आता आतमध्ये जाऊया आणि जेव्हा आपण आतमध्ये गेलो तेव्हा आतमध्ये गेल्यानंतर इतकं सुसज्ज असं वातावरण आणि इतकी हिरवीगार अशी असणारी झाडे, हे सगळं हिरवगार असणारं असं आपल्या दृष्टीस पडलं. आणि जेव्हा हे दृष्टीत पडलं तेव्हा आपण एक डोळ्याला नवीन थंडगार अशी पालवी आल्यासारखी आले. या ठिकाणी समोर गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे एक शिखर जसं बनवलं जातं मनोरा, तसं या फळांचा पूर्णपणे मनोरा आहे. अननस आहेत, कलिंगड आहेत, पपई आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या या फळांचं एक मनोरा या ठिकाणी रचला होता आणि एक जणू स्वागतच आपलं करतोय असं दाखवलं होतं. पुढे जसं जसं चालू तसं आपल्याला हे वांगे दिसत असतील. वांगे मित्रांनो बघितले तर साधारणतः अर्धा किलोच्या पुढचं एक वांग आहे. एवढं मोठं असणार हे वांगं खूप मोठं आहे. आणि मित्रांनो हे वांगं जे आहे ते एक जर अर्धा अर्धा किलो पाऊण किलोचं जर भरत असेल तर उत्पन्न मित्रांनो किती निघत असेल हे कृषी प्रदर्शनामध्ये आल्यानंतर कळतं आहे. हे समोर दिसत असेल तुम्हाला कोबी आहेत, कोबीच्या बाजूलाच इकडं फुलकोबी लावलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, जे शेतीचं तंत्रज्ञान आहे, AI तंत्रज्ञान विकसित असणारे जे बारामतीमध्ये जे बनवलं गेलेलं आहे तेच बघण्यासाठी आपल्याला या कृषी प्रदर्शनामध्ये यायचं आहे. आता ही बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल मित्रांनो, हे काय आहे, हे काय फिरते, तुम्ही हे म्हणत असाल हे काय फिरते, तर मित्रांनो हे जे फिरते तर हे पाणी द्यायची गरज नाही. खाली पाणी त्यांनी हौदामध्ये ठेवलेलं आहे आणि ॲटोमॅटिकली मोटरवरती हे डायरेक्टली सर्कल असं गोल फिरते आणि पाण्यामध्ये बुडते. तेव्हा हे बघितलं की तुमच्या लक्षात येईल.
हे बघण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. म्हणजे नवीन नवीन माहिती, नवीन नवीन आपल्या कानावरती, नवीन नवीन आपल्या डोळ्याला जे जे बघायला मिळते आणि कानाला ऐकायला मिळते, ते जेव्हा आपण इथं आल्यानंतरच आपल्याला ते बघायला मिळते. हा सूर्यफूल बघा मित्रांनो, आणि इतकं जबरदस्त सूर्यफूल आला आहे. त्याच्यानंतर हे टोमॅटो बघा. टोमॅटो तर जवळजवळ 400 ग्रॅम वजनाचा एकच टोमॅटो आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलोला गाठलेले हे टोमॅटो आहेत. किती सुंदर पद्धतीची असणारी ही शेती एकदम, आणि त्यातली स्वच्छता बघा, टापटीप टिप टापटीपणा बघा. आणि टोमॅटो अक्षरशः झाडाला लखडलेले आहेत. आणि हे जे आहे समोर दिसते तुम्हाला, हे समोर दिसतंय हे मत्स्यबीज केंद्र आहे आणि या ठिकाणी हे केले जाते. आणि जेव्हा आपण कृषी प्रदर्शनामध्ये फिरत असतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला जे काही डेव्हलप केलेली सगळी काही जी झाडं असतील, फळबागा असतील, भाजीपाला असेल, हे सगळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वेगवेगळ्या तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण पुढे जाऊया. फुलांची इतकी सुंदर सजावट केलेली आहे रस्त्याच्या या कडेने आणि ही सजावट बघितल्यानंतर किती प्रकारची फुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची असणारी ही फुलं, ही डिझाईन बघितल्यानंतर मन मोहून जातं आणि एक आपल्या डोळ्यांना एक ओलावा निर्माण होतो, कारण की ही फुलंच इतकी सुंदर आहेत की ही फुलं बघितल्यानंतर एक मनात आपले घर करून जातं की आपण या बारामतीच्या या कृषी प्रदर्शनामध्ये कधीही प्रत्येक वर्षी यावं आणि कधीही न चुकवावं असं हे प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी आल्यावर बघायला मिळतं. इतकी सुंदर पद्धतीची असणारी ही फुलाची रांग रंगोटी आणि त्यात असणारा मोर, त्याचप्रमाणे फुलांची असणारी ही झाडं आणि फुलं, त्याला लागलेली फुलं, मधोमध असणारा कारंजा आणि त्या गार्डनच्या मधोमध असणारे हे जे काही प्राणी आहेत त्यांच्या बनवलेल्या या मूर्त्या, गायला वासरू पिताई त्याची असणारी ही मूर्ती आणि लहान बाळं मधून मधून चालतायत, त्यांचं किलबिलणारा आवाज. आता हे छोटे छोटे तुम्हाला दिसत असेल, हे पुढं आपण आल्यानंतर आपल्या लक्षात येत असेल की हे काय आहे. तर मित्रांनो, हे काय असेल, हे अंजीरची झाडं आहेत. अंजीरला तोरण लागले, तोरण अक्षरशः. हे तोरण बघितल्यानंतर इथं परत लक्षात येतं की कृषी तंत्रज्ञान म्हणजे काय. AI तंत्रज्ञानावर विकसित असणारी ही शेती बारामतीच्या या कृषी प्रदर्शनामध्ये खूप नाविन्यपूर्ण, खूप वाखाणण्याजोगी आहे. आणि हे आहे, पुढं गेल्यानंतर आपण पुन्हा एकदा बघूया, हे केळीचं झाड आहे, केळीची बाग आहे. AI तंत्रज्ञानावर विकसित असणारी ही पण केळीची बाग मित्रांनो आपल्याला आपलं मन मोहून टाकते. तर या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की केळीच्या या उत्पन्नासाठी, भरघोस उत्पन्नासाठी आपल्याला काय काय पाहिजे. आता आपण पुढे जाऊया. जी सगळ्यात जगात भारी बारामती भारी असं म्हटलं जातं, त्या ठिकाणी ऊसाचं उत्पन्न बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहे. मित्रांनो, हे ऊस बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल, ऊसाची इतकी सुसज्ज पद्धतीची लागवड आहे. ऊसाला किती खोडवा फुटलेला आहे, ऊस किती उंच वाढलेला आहे, त्याची अमर्याद आहे. 50-50 कांड्याचा, 40-40, 42 कांड्यांचा हा ऊस 86032 नावाचा हा जो ऊस दिसतोय तुम्हाला, दिसायला जरी 86032 असला तरी आणखीन एक त्याच जातीचा दुसरा वाण या बारामती कृषी प्रदर्शनामध्ये इथंच उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, हा जो वर दिसते तुम्हाला नॉन AI ऊस, म्हणजे ह्याला AIचं तंत्रज्ञान वापरलेलं नाही, त्या पद्धतीचा तो ऊस आहे. मित्रांनो, आता याची उंची बघितल्यावर तुमच्या लक्षात येत असेल की हा ऊस बघा किती म्हणजे खालच्या बाजूचं जे आहे त्याच्या ते पाचट त्यांनी काढलेलं आहे. आणि ऊसाच्या कांड्या जर बघितल्या तर अक्षरशः 40-40 कांड्या, 50-50 कांड्याचा ऊस आहे. म्हणजे किती उत्पन्न निघत असेल, डबल उत्पन्न निघत असेल मित्रांनो. हा ऊसाची बघा एक वितभर जागेमध्ये, दोन वितभर जागेमध्येच मोठ म्हणजे मोळी पूर्णपणे ऊसाची निघते. जणू अक्षरशः घराला जसं कुंपण बांधलं जातं त्या प्रकारची असणारी ही ऊसाची नुसती लागवड केलेली आहे. आणि भरगच्च असा असणारा ऊस उत्पन्न किती निघत असेल मित्रांनो, आपण त्याची ही कल्पना बी करू शकत नाही. आणि आरती एक फोटो काढायचं म्हणते, फोटो एक तिने काढला त्या ऊसाच्या ह्याच्यामध्ये. तिची उंची बघा किती आहे आणि त्या ऊसाची उंची किती आहे, तिच्यापेक्षा 2 पट 3 पट असणारा उंच ऊस मित्रांनो खरंच मनमोहक जातो.
तर आमचं मित्र जुने नामदास, नामदास त्याचं नावच आहे, लाडाचा मित्र आहे. तर कृषी प्रदर्शनामध्ये आला होता आत्ता आणि भेट झाली आता आमची दोघांची. त्यांना आता आम्ही दररोज दाढी करतो, पण पहिले तो बी करायचा, पण आता काय झाले, आता त्यानं दाढी वाढवली, राजे झाले ते, <laughs> दाढी बिडी वाढवली, म्हणजे लुक त्यांना बदललाय सगळा. चला.
मित्र भेटला होता अनिल नामदास आणि मित्रांनो आपण त्याची भेट घेतली आणि पुढे चाललोय. तो पण आता थोडा उशीर आला होता आणि आता मी या ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं मेन जिथून प्रदर्शनाला, कृषी प्रदर्शनाच्या या आतमध्ये आपण जाणार आहोत त्या ठिकाणाहून इतकं सुंदर पद्धतीचं हे इथं जवळच त्या गेटच्या जवळच फुलाचं एक त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची असणारी ही फुलांची जी सजावट केलेली आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. प्रत्येकजण येणारा आपल्या मोबाईलमध्ये त्याचा एक कॅमेऱ्यामध्ये कैद होईल असं चित्रण प्रत्येकजण करतोय. आणि आपण आता पुढील टप्प्याला सुरुवात करतोय, ज्या ठिकाणाहून खरंच आतमध्ये आणखीन बघण्यासारखं खूप आहे. आताशी आपण 30% भाग पार केलेला आहे आणि इथून एंट्री होते मित्रांनो. ही एंट्री बघितल्यावर तुम्ही म्हणसाल की खरंच किती सुंदर पद्धतीची असणारी एंट्री आणि हे समोरचं लोकेशन बघितल्यानंतर, हे दृश्य बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की कसं आहे. आता हे बघा किती सुंदर पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. आता इथून आपण आतमध्ये जाऊया. जसं जसं आपण पुढे पुढे जाऊया तसं तसं आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचं सगळ्या काही झाडांच्या बाबतीतलं जे उत्पन्न आहे, कसं काय लावल्यानंतर किती उत्पन्न निघतं, कशा पद्धतीची झाडाची लागवड केली पाहिजे, कशा पद्धतीचं सगळं हे केलं पाहिजे आणि हे पद्धतीची लागवड आपल्याला सगळी बघायची. आता या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला दिसत असेल की ही ऊसाची लागवड केलेली आहे आणि एक समोर जो असणार आहे ते एक त्याला म्हणतो ना, या जुन्या पद्धतीमध्ये आजीबाई आपल्या जात्यावरती दळण करत होत्या, त्याच्यानंतर नाचणी भरडणी करत होत्या, गाईला वासरू पाळते. म्हणजे हे जे चित्रण त्यांनी बनवलेलं आहे, एक सुंदर पद्धतीचं चित्रण बनवलेलं आहे या ठिकाणी. आणि खरंच मित्रांनो, जुन्या पद्धतीमध्ये जे हे चित्रण होतं तेच त्यांनी या प्रत्यक्ष ठिकाणी ते उतरवलेलं आहे. इथंच थोडी नाश्त्याची पण सोय आहे आणि आपण नाश्ता करणार नाही, पण आता तिथून नाश्ता ज्यांना ज्यांना भूक लागते ते नाश्ता इथं बसून खाली या मैदानामध्ये एक चांगली सोय बसायची सोय केलेली आहे. जर चालून चालून थकवा आला असेल तर या ठिकाणी नाश्ता बसून करू शकतो. आपण पुढे जाऊया. फुलांची सुंदर सजावट, बाजरीची सुंदर पद्धतीची लागवड या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि खरंच मित्रांनो, एक छोटी छोटी असणारी बाजरी पण तिला चांगल्या प्रकारचं उत्पन्न देणारी ही जात या ठिकाणी त्यांनी विकसित केलेली आहे. आप्पासाहेब पवार कृषी आता हे जे एक दालन बनवलेलं आहे त्याच्या आतमध्ये आपण एकदा जाऊया, एकदा बघूया की काय आतमध्ये नेमकं आहे ते. जेव्हा आपण या ठिकाणी आलो तेव्हा PDCC bank, पुण्याची जी बँक आहे, ज्यांना काही लोन वगैरे काय काढायचं असेल, कुठं काय असेल तर त्या बँकच्या संदर्भामध्ये या ठिकाणी ही एक शाखाच जणू का उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण पुढे पुढे हळूहळू सरकतो आणि इथून आपल्याला जर कृषी प्रदर्शन आपल्याला बघायचं असेल तर एकदम आपल्याला हळूहळू बघत जावे लागेल, कारण फास्ट पळून उपयोग नाही, त्याशिवाय आपल्याला समजणार नाहीत. जर आपल्याला काही समस्या वाटत असली तर आपण त्यांना जागोजाग क्वेश्चन विचारतोय आणि विचारूनच त्यांना आपण आपल्या प्रश्नाचं सांत्वन झालं तरच आपण पुढे जातोय मित्रांनो. तर आता पुढे थोडं चालूया. कृषी प्रदर्शन याच्यामध्ये आपल्याला सगळं बघायला मिळते. ट्रॅक्टर असेल, शेतीची जी जी तुम्हाला अवजारं पाहिजेत ती ती सगळी अवजारं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. ट्रॅक्टर आहेत, रोटर आहेत, नांगरणी, कुळवणी, मोगडणी हे छोटे ट्रॅक्टर असतील किंवा बागा ज्या असतील त्या छोट्या बागाच्या मधलं तणनाशक काढण्यासाठी असेल किंवा आतमध्ये मोठे ट्रॅक्टर जात नाहीत म्हणून हे जी छोटी छोटी जी अवजारं बसवलेली आहेत ती अवजारं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आता हा छोटा ट्रॅक्टर बघा आणि हे स्प्रिंकलर आहे तर मित्रांनो, आणि हे ड्रोन आहे. ड्रोन तुम्हाला मी आता सगळं दाखवणार आहे. तर त्यांचं प्रॅक्टिकल चाललं आहे की ड्रोन आपल्याला आता हवेत उडवायचं आहे आणि हवेत उडवल्यानंतर आपल्याला त्याचं ते शूटिंग आपण घेणार आहोत. तर आता हा ड्रोन जेव्हा हवेत उडतो तेव्हा हवेत उडल्यानंतर आपण त्याची बघूया. हे त्यांनी झाकण लावले म्हणजे एक प्रकारचं त्यांनी औषध ह्याच्यामध्ये टाकले आणि माणसाचा वेळ किती वाचतो. तर हे पंखे साईड नाहीत आणि ती खाली जी आहे ती त्याला टाकी बसवली गेलेली आहे. तर जेव्हा ही टाकीमध्ये त्यांनी औषध टाकलं तेव्हा ड्रोनच्या साह्यानं त्याचे पातेवर त्याला पंखे बसवलेले आहेत आणि तेव्हा जो ड्रोन आकाशात उडतो तेव्हा त्याचा रिमोट कंट्रोल हा खाली त्या व्यक्तीच्या हातामध्ये असतो. आकाशात ड्रोन उडल्यानंतर खाली फवारणी चालू होते, कारण त्याचं बटनसुद्धा खाली रिमोट कंट्रोलद्वारेच आपण कंट्रोल करू शकतो. त्यांनी आता ड्रोनचं बटन स्टार्ट केले आणि सगळ्यांना ते बाजूला सरका म्हणून सगळ्यांना बाजूला केले त्यांनी. ड्रोनला सुरुवात काही क्षणात होईल. पंखा त्याचा स्टार्ट झाला की ड्रोन हवेत उडायला सुरुवात होईल. पंखा चालू झालेला आहे आणि काही क्षणामध्ये ड्रोन हवेत उडेल. जेव्हा हवेत उडला तेव्हा धुरळा अक्षरशः जसा हेलिकॉप्टरचा धुरळा उडतो तसा धुरळा उडला आणि ड्रोन आकाशात गेला. आकाशात गेल्यानंतर खाली थंडगार अशी झुळूक, पाण्याची झुळूक, त्यात औषध काही नव्हतं पण थंडगार अशी हवेची झुळूक या ठिकाणी आपल्याला आपल्या अंगाला लागून गेली. आणि ड्रोन आकाशामध्ये उडल्यानंतर फवारणी जी आहे ती पूर्ण क्षेत्रावरती फवारणी करायचं काम त्यांचं चाललं आहे. फक्त प्रॅक्टिकल दाखवत आहेत शेतकरी बांधवांना एक कशा पद्धतीचा त्याचा उपयोग करता येईल हे ते दाखवत आहेत. ड्रोनच्या माध्यमातून शेती कशी आपल्याला करता येईल, शेतीवरती फवारणी कशी करता येईल, बागावरती फवारणी कशी करता येईल हे ते दाखवत आहेत. आणि हे ड्रोनचं जे आहे ते प्रॅक्टिकल या ठिकाणी आपल्याला ते दाखवत आहेत. बारामतीच्या या कृषी प्रदर्शनामध्ये हे एक अनोखं आपल्याला पाहायला मिळते. हा ड्रोन मोठा आहे, 5 ते 10 लिटर त्याची जी क्षमता आहे टाकीची ती 5 ते 10 लिटरची असू शकते. आपल्या ह्याच्यावरती आपण कुठला ड्रोन घेतो आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि पूर्णपणे त्यांनी ते फवारलेवरती आणि फवारून झाल्यानंतर ते आता मित्रांनो ड्रोन ते हळूहळू हळूहळू खाली घेणार आहेत आणि जेव्हा ते खाली येईल तेव्हा आपण तो पण व्हिडिओ घेऊया. तर मित्रांनो हे जे आहे प्रात्यक्षिक ते या ठिकाणी केलं जाते आणि जेव्हा हे प्रात्यक्षिक आपण बघतो तेव्हा आपण विचार करतो की आपण ड्रोन घ्यायचा की नाही. प्रत्येक ठिकाणी जे वेगवेगळ्या प्रकारचे जे अवजार आहेत त्या अवजाराचं प्रात्यक्षिक या ठिकाणी केलं जाते, आपल्याला दाखवलं जाते. आणि जेव्हा आपण हे प्रात्यक्षिक बघू तेव्हाच आपल्या लक्षात येईल की ही जे अवजार आहे, ही जी वस्तू आहे ती कशी उपयोगात आणायची.
चल पाय दुखायला लागलं काय? खुर्चीवर बसली. हां मित्रांनो, एवढी गर्दी आहे बघा इकडं कृषी प्रदर्शनामध्ये. बैल, गाई, म्हशी सगळ्या आहेत तिथं. आणि ह्याच्यात कुठं बसायला सुद्धा जागा नाही. पण आरती बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा निवांत बसली खुर्चीवरती. हे बघा जणू काही कृषीमध्ये इथली कुठली तरी एक तज्ज्ञ माणूस आहे, तज्ज्ञ अधिकारी असल्यासारखं असं निवांत बसली आहे बघा. आणि हसती पण आणखीन बसून बसून फिरून फिरून कंटाळली.
अहो, माझी बी BSc agri झालेली आहे, मला सगळं माहिती आहे.
हां, तिची पण ॲग्री झालेली आहे, त्याच्यामुळे
बघण्याचं एवढं हे काय नाही, सगळं माहिती आहे.
तिला बी कृषीची माहिती आहे थोडी, थोडी म्हणण्यापेक्षा जरा बरी माहिती आहे चांगली. चला
म्हणून म्हणलं तुम्हाला बघू द्यावं, तोपर्यंत बसावं.
एकंदरीत कृषी प्रदर्शन झाले आमचं बघून, सगळ्या दोघाचं कृषी प्रदर्शन बघितलेलं आहे. तिकडे कुठं चालले? कृषी प्रदर्शन झालेलं आहे बघून आता आम्ही घरी निघलेलो आहोत. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो मित्रांनो? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे. आणि 6:30 वाजलेले आहेत, घरी जायचे आता. बस, अंधार पडला आता. चला, ओके.